शेतकरी मित्रांनो, Krushi Mitr - Lakhan Mane YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, ती फक्त टोमॅटोची. या टोमॅटोच्या लागवडी काही टप्प्यांमध्ये काही शेतकऱ्यांनी केल्या होत्या. काही जणांचे प्लॉट तीस दिवसाचे आहेत, काही जणांचे चाळीस, पंचेचाळीस, पन्नास दिवसांचे प्लॉट आहेत आणि काही जणांचे सध्या चालू आहेत. सध्या पावसानं उघडीप जरी दिली असली तरी टोमॅटोच्या दरामध्ये स्थिरता आहे. दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान रेट कमी व्हायला सुरुवात होईल, कारण मार्केटमध्ये सध्या आपण बघताय काही भागातला माल सध्या नाशिक पट्टा असेल, इकडला बाहेरचा माल सगळा हा मला वाटतं दहा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्टच्या आसपास चालू होणार आहे. त्यावेळेस या रेटला खरं तर कुठेतरी ब्रेक लागणार आहे. आपले जे आता सध्या माझाच प्लॉट आहे, पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. हा पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट चालू होण्यास मला साधारण ऑगस्ट महिना पूर्ण जाण्याची शक्यता आहे, कारण अजून याला पंचवीस दिवसाचा अवधी शंभर टक्के लागणार आहे. कारण सत्तर मेघदूत वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी असेल किंवा साहू असेल साठ दिवसापासून चालू होईल, साठ पासष्ट, पण ही मेघदूत वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास चालू होते. चांगल्या म्हणजे म्हणजे याचे वटापालवण जरी झाली तरी चांगला माल निघायला सत्तर दिवसाचा कालावधी लागतो. तर या कालावधीमध्ये ऑगस्ट महिना पूर्ण जातो, सप्टेंबरमध्ये आपला हा चांगला पहिल्या आठवड्यामध्ये तोडा होऊ शकतो. एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा अपडेट घेतला, याच्यामध्ये पावसाचं जरी वात म्हणजे नियोजन बघितलं किंवा पावसाचं एकंदरीत दिवस जरी आपण बघितलं तरी काही म्हणजे दहा ऑगस्टपासून बऱ्यापैकी पावसाला सुरुवात होईलच, परंतु टप्प्याटप्प्यामध्ये पावसाचं नियोजन राहणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या प्लॉटला टप्प्यामध्ये दर मिळण्याची शक्यता आहे, कारण गेल्या दोन वर्षामध्ये जी परिस्थिती ऑगस्टच्या सीझनला होती ती शंभर रुपयेपर्यंत अक्षरशः कॅरेट गेलं होतं, ती परिस्थिती यावर्षी राहण्याची शक्यता फार कमी आहे. कारण पावसाचं एकंदरीत बघताय की पावसामुळे झालेलं नुकसान आणि एकंदरीत शेतकऱ्यांनी लागवडीचं जे प्रमाण आहे गेल्या दोन वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी फारच कमी आहे. कमी म्हणण्यापेक्षा एक सत्तर टक्के लागवडीचं प्रमाण आहे, तीस टक्के वजा झालेलं आहे. याच्यामध्ये काही जणांचे चाळीस, पंचेचाळीस, पन्नास दिवसांचे प्लॉट आहेत, कारण पन्नास दिवसांचे प्लॉट असलेले शेतकरी सध्या काही गडबड करतात की बाबा आपला प्लॉट आता दहा दिवसानंतर सुरुवात खरा चांगला सुरुवातीला होतो. ह्याच्यामध्ये कुठंतरी चांगल्या झाडाला वाईट नाद लावणं म्हणतो आपण, किंवा चांगल्या झाडाला काहीतरी त्याच्यामध्ये सोडायचं आणि या दहा दिवसामध्ये माल वडून आणायचा. कारण जेवढा तुम्ही त्या झाडांना ट्रेस देणार आहे, जेवढा तुम्ही या झाडांना त्रास देणार आहे, तेवढी झाडं तुमची लवकर संपणार आहेत. तर काही जणांनी पन्नास दिवसाचे ज्याचे प्लॉट आहेत किंवा बावन्न असेल, पंचावन्न दिवसाचे प्लॉट असतील, त्यांनी काय केलं की सध्या हजार रुपये दरी दर असला कॅरेटला तरी यांचं म्हणणं आहे की ह्या चार पाच दिवसामध्ये आपला एखादा तरी चांगला तोडा होईल, म्हणून ह्यांनी आपलं नाही त्या काही गोष्टी आपल्याला ह्या मार्केटमध्ये मिळतात की माल वडून आणायचा किंवा माल फुगला नसेल तर फुगवायचा, मालाला कलर आणायचा, या सगळ्या गोष्टी यांनी सोडून या चार पाच दिवसामध्ये माल वडून आणण्याचा काही जणांनी प्रयत्न केला, पण त्यांना खरं तर चांगला झटका बसणार आहे. कारण बसणार म्हणजे एवढा बसणार नाही, कारण हजारे जरी दर असले तरी शंभर दोनशे शंभर दोनशे रिव्हर्स मार्केट येणार आहे. जशी आवक वाढेल तसं मार्केट रिटर्न येणार आहे. त्यामध्ये याचं एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यास बघितला, पावसाचा आढावा असेल, याच्यामध्ये लागवडीचं प्रमाण असेल, याचा जर आपण एकंदरीत तुलना केली तर पार शंभर पर्यंत दोनशे पर्यंत तर दर येऊ शकत नाही, कारण तीनशे चारशे पाचशेची तर लेवल नक्की राहील. याच्यामध्ये जे प्लॉट ज्या लोकांनी प्लॉट सांभाळलेत किंवा ज्या प्लॉट लोकांनी प्लॉटवरती चांगलं लक्ष देऊन याच्यामध्ये करपा असेल, कांडी करपा असेल, त्या फळांवरती ब्लॅक स्पॉट, सुरुवातीला पांढरे टिपके येतात आणि त्या पांढऱ्या टिपक्याचं रूपांतर परत त्या काळ्या टिपक्यामध्ये होतं, कारण ते खराब होऊन जातं माल. यावेळेस आपण चांगली काळजी घेतली पाहिजे. याच्यामध्ये आपण करप्याचा वारंवार म्हणजे आता पावसाचं वातावरण असल्यामुळे करप्याचा स्प्रे आपला हा चांगला पडला पाहिजे. याच्यामध्ये एखादं बुरशीनाशक जरी चांगलं गेलं किंवा एखादं कीटकनाशक जरी आपण चांगलं मारलं, आळीवरचा स्प्रे असेल, हे टप्प्याटप्प्यामध्ये स्प्रे पडले पाहिजेत. प्लॉट जर आपल्याला टिकवून ठेवायचा असेल तर आपण सिस्टमॅटिक पद्धतीनं आपल्या टप्प्याटप्प्याने या प्लॉटची आपल्याला ग्रोथ चालू ठेवावी लागेल. काही आपण बघताय की सुरुवातीला चाळीस दिवसाचा असेल तर भरमसाठ खालनं सोडायचं, तो पन्नास साठ दिवसापर्यंत प्लॉट न्यायचा, परत त्याचा टप्पा ब्रेक करायचा, परत पंचावन्न दिवसाचा प्लॉट असेल तर त्याला लगेच खालनं काहीतरी सोडून माल फुगवायचा, मालाला कलर आणायचा, मार्केटमध्ये न्यायचा. जेवढा स्पीड मधून सोडून वरून माल उचलण्याचा प्रयत्न करसाल तेवढा तुम्हाला चांगला झटका बसणार आहे. तुमचा प्लॉट आरी येणार आहे. आणि जो प्लॉट आपला कंटिन्युअसली फ्लोमध्ये राहील तर त्या लोकांचा तो प्लॉट फ्लोमध्ये राहणार नाही, कारण जेवढा तुम्ही त्याला ट्रेस देचाल, ताण देचाल ना, तेवढा तुमचा प्लॉट घाईला येणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यात जाऊ द्या, जास्त अपेक्षा करत बसू नका. हजार रुपयाला कॅरेट नाही ना गेलं, चारशे रुपयाला गेलं ना तर चांगले पैसे होतात. चारशे मध्ये चांगला अवरेज काढा, चांगल्या क्वालिटीचा माल काढा, चांगलंच पैसे होणार आहेत. याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी सोडत बसून या सगळं आपण स्वतः आपलं नुकसान करून घेऊ नका, कारण रेट राहणार आहेत. गडबड करू नका. जर पाऊस झाला जोरात तरी अजून रेट वाढणार आहेत. रेटमध्ये फ्लो म्हणजे वाढलेला रेट परत कमी होणार आहे, परत वाढणार आहे, ही सायकल चालूच राहणार आहे. ज्यावेळेस आवकचा तुटवडा आपल्याला जाणवल किंवा मालाचा तुटवडा जाणवल ना, त्यावेळेस रेट शंभर टक्के वाढणार. याच्यामध्ये आता बाहेरच्या मार्केट आहेत, आता याचा आपण आढावा नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊच, पण मार्केटची एकंदरीत म्हणजे आवक म्हणतो आपण किंवा मार्केटची आपण तुलना करू शकत नाही. त्यामुळे जेवढा आपल्याला अभ्यास आहे तेवढा शेअर करण्याचा किंवा आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही आपल्याला अनुभव असतील तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण शेतकऱ्याचं <clears throat> आपण म्हणतो की शेतकऱ्याचं ज्ञान आहे किंवा एकंदरीत शेतकऱ्याची चांगली माहिती आहे जी आपल्या डोक्यात बसली ना ते आपल्या इतर शेतकऱ्यांना गेली पाहिजे. आपण जे काय करतो ते आपल्या शेतकऱ्यांच्या शेतकरी मित्रांना आपल्या समजलं पाहिजे, किंवा काही गोष्टींची काही लोकांची चुकीची प्रॅक्टिस असते, ती लोकांची चुकीची प्रॅक्टिस कुठेतरी चांगली व्हावी, त्याचा चांगला म्हणजे सगळ्या त्याच्या एकंदरीत कष्टाला चांगलं पैसे मोबदला मिळावा यासाठी काहीतरी युवा याच्यामध्ये कसं असतं की आपल्या मागची पिढी आपण बघताय की काही आपले लोक आहेत की यांना म्हणजे नवीन काय आपल्याला शोधता येतं का किंवा नवीन याच्यामध्ये काय आपल्याला बघता येतं का हे आता लोकांना माहीत नसतं. किंवा एक आपल्यासारखे आता मी एकटाच नाहीये तर माझ्यासारखी असे अनेक तरुण आहेत या शेती संदर्भामध्ये किंवा शेती क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात की नवीन नवीन पद्धत असेल, नवीन एखादं मॉलिक्युल असेल, नवीन झाडाची अपटेक कशी करायची किंवा याचा फुटवा असेल, फळाची साईज असेल, सेटिंग असेल, म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये चांगले चांगले व्हिडिओ किंवा चांगलं माहिती देणारी काही पोरं आहेत आपल्यासारखी की आपल्याला शेअर करतात, प्राधान्य देतात. ही सगळी या सगळ्यांच्या म्हणजे एकोप्यानं ही शेती चालणार आहे. कुठेतरी आव आणून किंवा सगळा याचा भडेमार करून शेती होत नसते, कारण शेवटी अंदाज असतो. आता अंदाज म्हणण्यापेक्षा खरं तर याचा अंदाज या लागवडीच्या ह्याच्यावरती डिपेंड असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नसते की टोमॅटो कधी लावावं किंवा कुठलं पीक, कुठलं पण पीक घ्या याच्यामध्ये तरकारीचं, ह्याच्यामध्ये कुठलं पीक लावताना त्याचा अंदाज घ्या, पावसाचं एकंदरीत वातावरण बघा, याच्यामध्ये <clears throat> लागवड करत असताना याच्यामध्ये झालेल्या नर्सरीमधून किती रोपं बाहेर पडलेत, आसपासच्या दहा पंधरा वीस नर्सरीचा अभ्यास घ्या. याच्यामध्ये वातावरण म्हणजे आता आज प्लॉट केलाय आणि साठाव्या दिवशी माझा प्लॉट कुठे जातोय असा विचार कोण करत नाही, कारण मला प्लॉट लावायचा आहे, त्यानं लावलाय ह्यानं लावलाय, आता मी पण लावतो. पण आपला प्लॉट हार्वेस्टिंग होत असताना आज प्लॉटची लागवड केली तर आजपासून साठ ते पासष्ट दिवसामध्ये तिथं कुठला सण येतो का, त्यावेळेस कुठला आपल्याला समजा दसरा आलाय, दिवाळी आली आहे, गणपती सण आलाय किंवा कुठला उत्सव आलाय, याच्यामध्ये आपला हा प्लॉट लागवडीपासून तिथं जातोय का, किंवा कुठला पण म्हणजे इव्हन बारा महिन्यातला कुठला पण सण घ्या, त्याच्यामध्ये काही सीझन म्हणतो आपण की आंबा आला की मार्केटमध्ये सगळ्या फळांना पाकवाट लावतो, तसाच प्रकार आहे याच्यामध्ये पण. इथून पुढे साठ दिवसाचा पुढचा साठ दिवसाचा एक हे घ्या, अंदाज घ्या आणि तिथून आपण लागवडीला सुरुवात करा. ज्यावेळेस मार्केटमध्ये कोणाचा माल नसेल किंवा मार्केटमध्ये तुटवडा असेल त्यावेळेस तुमच्या मालाला नक्की दर मिळणार आहे. म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या या प्लॉटमध्ये सहाच फवारण्या झाल्यात, फक्त सहा फवारण्या म्हणजे काल माझी सहावी फवारणी झाली आहे. पंचेचाळीस दिवसामध्ये सहा फवारण्या घेतल्यात आणि राहिलेल्या पंचेचाळीस दिवसामध्ये परत पाच फवारणी असतील, पाच फवारणीच्या वरती फवारणी नाही. म्हणजे टोटल या टोमॅटो बाहेर पडेपर्यंत, म्हणजे टोमॅटोमधून आपण या प्लॉटमधून जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्या दहा फवारण्या तर फिक्स असणार आहेत, दहाच्या वर आपण फवारणीच घेणार नाही. याच्यामध्ये खालून आता आपण ड्रिपनं जे जे फर्टिलायझर देतो किंवा जे खतं देतोय याच्यामध्ये आपण फुटव्यासाठी फक्त एकदा दिलेलं होतं, ते नवीन ग्रेड होती, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश असेल त्या या सगळ्या सोडलेलं होतं. याच्या व्यतिरिक्त याला काही दिलेलं नाही. आता टप्प्यामध्ये याला आपल्याला काही मायक्रोन्युट्रिएंट्स असतील हे देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या फळांची साईज होते किंवा फळांची सेटिंग चालू होते त्यावेळेस त्याला काहीतरी अन्नद्रव्य कमी पडत असतात किंवा त्याला काहीतरी पाहिजे असतं. मग याच्याकडे बघितल्यानंतर म्हणजे मॉलिक्यूल कमी असेल आपण तो ड्रिपद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये आपण रोज अपडेट असते, एका लाईनमधून जर फिरलो आपण तर आपल्याला समजतं की आपल्या प्लॉटमध्ये सध्या काय कमी आहे किंवा आपल्याला काही करावं लागतं हे समजलं ना तर आपली शेती चांगली होणार आहे. नाहीतर मग जळत आलंय पाठीमागून तरी सुद्धा आपल्याला समजत नाही किंवा कळलं नाही तर ती आपली शेती नसते.
तर आपण अशा अनेक व्हिडिओसाठी मार्केट असेल टोमॅटोचं किंवा इतर अ, पिकांचं मार्केट असेल, याची डेली अपडेट असेल किंवा आपल्या वेगवेगळ्या पिकांविषयी माहिती असेल, ही माहिती देण्याचा आपल्या ह्या Krushi Mitr Lakhan Mane YouTube चॅनलमध्ये वारंवार प्रयत्न असेल. ज्या लोकांनी अ, खरं तर सबस्क्राईब केलं नसेल किंवा त्या लोकांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण व्ह्यूज दहा दहा पंधरा पंधरा हजार जातात आणि फॉलो फॉलोअर्स मात्र दोन हजार आहेत. कारण ज्यांनी राहिले असतील, मी म्हणत नाही तुम्ही फॉलोच करा, तुमची इच्छा असेल तर फॉलो करा. शेतीच्या शेती संदर्भामध्ये नवीन व्हिडिओ बघायसाठी किंवा शेती संदर्भामध्ये एखाद्या शेतकऱ्याचं पोरगं जरी पुढे चाललं असेल तर तुम्हाला चांगलं समाधान वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, अन्यथा नाही केलं तरी काही अडचण नाही. आणि इथंच थांबूया आपण आणि अ, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून याच्यापेक्षा नवीन माहिती असेल ती मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.